दुष्काळी पट्ट्याचा बुलंद आवाज, उत्कृष्ट संसदपटू आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार gopichand Padalkar यांना प्रत्यक्ष भेटून राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav Patil यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं आमदार gopichand Padalkar आणि ॲडव्होकेट vaibhav Patil एकत्र आल्यानं खानापूर मतदारसंघाच्या राजकीय पटलावर मात्र एकच खळबळ उडाली आहे. आमदार पडळकर आणि वैभवदादाच्या आजच्या या भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं विधानसभा निवडणुकीत रंग भरण्यास सुरुवात झाली आहे. vaibhav Patil हे सध्या राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात आहेत. हा पक्ष महायुतीतील एक घटक पक्ष आहे. खानापूर मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेलाच जाणार असल्यानं vaibhav Patil कोणत्या पक्षातून उभा राहणार याकडेच मतदारसंघाच्या सर्वांच्या नजरा आहेत. कोणत्याही परिस्थितीत मैदान मारणारच असा चंग बांधून ते तयारी करतात. ते पक्ष बदलून शरदचंद्र पवार गटाच्या तुतारीकडे लवकर वळणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे आमदार पडळकर यांचे ज्येष्ठ बंधू माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी देखील कोणत्याही परिस्थितीत यंदाची विधानसभा निवडणूक लढवण्याची भूमिका घेत मतदारसंघात जनसंपर्क वाढवलाय. दरम्यान आज vaibhav Patil यांनी बेरजेचं राजकारण करत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवा राजकीय डाव टाकत आमदार पडळकर यांना वाढदिवसानिमित्त झरे येथील गेस्ट हाऊसवर जात शुभेच्छा दिल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोघांमधील भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आगामी विधानसभा निवडणुकीत atpadi तालुक्यातून कोण कुणाला साथ देणार यावर निवडणुकीची गणितं ठरलेली असतात. त्यामुळं आमदार gopichand Padalkar आणि vaibhav Patil यांच्यातील आज झालेल्या या भेटीनं मात्र मतदारसंघात चांगलीच खळबळ उडाली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.